हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक वेगळा पदार्थ बघणार आहोत, आंबेडाळ. आणि हे एक छान असं पारंपरिक असा पदार्थ आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती भिजत घालायची आहे 2-3 तास. आणि हे छान फुलली की मग आपण पुढची रेसिपी करणार आहोत. तर ही बघा, 2-3 तासानंतर ही डाळ अशी छान फुललेली आहे, एकदम मस्त. एका तासात पण डाळ फुलते, पण 2-1 तास ठेवली ना तर जरा जास्त छान होते. तर <clears throat> बाकी हे एक प्रकारची चटणीच आहे आणि हा एक पारंपरिक पदार्थ आहे. ज्या दिवशी तुम्हाला कंटाळा येईल तुम्हाला भाजी वगैरे बनवायचा, तर ही आंबेडाळ नक्की करून बघा. ह्यामध्ये आपण कैऱ्यांचा वापर करणार आहोत. तर इथे एक माझा प्रॉब्लेम झाला, कैऱ्या माझ्या आहेत ना नरम पडल्या होत्या, तर तरी मी त्याचा पल्प घेतलेला आहे. तर ह्या रेसिपीसाठी तुम्हाला आता ही चण्याची डाळ, 4-5 हिरव्या मिरच्या आहेत ह्या आणि 1 चमचा जिरं, हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. तर मिक्सरला पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर एकदम जाडसर असं छान हे वाटण झालं पाहिजे. तर आपण फिरून घेऊया आणि ही आपली डाळ वाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी जाडसर अशी वाटलेली आहे. मी पाणी टाकलेलं नाही आहे. तर <clears throat> ही डाळ अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. हा एक पारंपरिक असा पदार्थ आहे, तुम्ही नक्की करून बघा. खूप टेस्टी लागतो, आंबट तिखट असा खूप छान चटपटीत असा पदार्थ आहे. तर ह्यामध्ये आपण kairi chi dal टाकणार. तर कैरीचं पल्प टाकल्यानंतर ह्यामध्ये टाकायची आहे हळद. हळद टाकायची आपण अर्धा चमचा हळद टाक. त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकून झाल्यावर थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी आपण नीट मिक्स करणारच आहोत, तर जरासं मिक्स करून घेऊया. तर जरासं मिक्स करायचं आहे, जास्त करायचं नाही आहे. आणि इथे कसं असते, तुम्हाला आहे ना कडक कैऱ्या लागतात हा पदार्थ बनवताना. माझ्या कैऱ्या नरम पडल्या होत्या आणि आज माझ्याकडे काही भाजी बनवायला नव्हती, तोंडी लावणं म्हणून मी हा पदार्थ बनवते. तर इथे आपण यामध्ये फोडणी करणार आहोत. तर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर हे तेल 2 चमचे मी चांगलं तेल ठेवलेलं आहे गरम करत. त्यामध्ये आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करणार आहोत. तर आपलं मोहरी जरा राई तडतडली की मग जिरं टाकायचं आहे. तर छान आपली राई तडतडली की ह्यामध्ये टाकायचं आहे आपण आपलं जिरं. तर जिरं काळं होऊन देऊ नका, आणि थोडीशी लगेच त्यामध्ये टाका हिंग. हिंग टाकलं आहे मी पाव चमचाभर आणि ही गरम गरम अशी फोडणी आपण आपल्या आंबेडाळीवर ओतणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपा पदार्थ आहे, कोणीही लहान मूल पण बनवेल एवढा सोपा पदार्थ आहे हा. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. यामध्ये छान अशी ताजी कोथिंबीर टाकायची आपण आणि मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर टाकून झालेली आहे आपली आणि हे अशी इतकी सुंदर दिसते ना. ह्या रेसिपीसाठी तुम्हाला कडक कैऱ्या लागतात, <coughs> सॉरी, आणि त्या कडक कैऱ्या ज्या असतात ना त्या सोलून त्या किसून घ्यायच्या असतात आणि किस ह्याच्यात टाकायचा असतो, कैरीचा किस टाकायचा असतो. इथे काय झालं, माझ्याकडे माझ्या कैऱ्या ज्या होत्या त्या नरम पडल्या होत्या. तर तुम्ही कधी पण आहे ना कोणती पण रेसिपी बनवताना अशा प्रकारे बनवा की ॲडजस्ट करता आला पाहिजे आपल्याला, की जर कोणती वस्तू नाही आहे तरी त्यामध्ये बनवता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ही आंबेडाळ बनवली आहे. खूप छान असं तोंडी लावणं होते, हे टेस्टी लागते. वरण भाताबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते, नुसती पण खाऊ शकता तुम्ही. तर नक्की हा एक वेगळा पदार्थ असा करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. Thank you.